कशा प्रकारचा संकल्प असणार आहे?
लोकसेवा हेच मोठा आमचा संकल्प आहे. समाजाला एकत्र ठेवणे, जातीय जात पात धर्म याच्या पलीकडे जाऊन माणसांची सेवा करणे, ऐंशी टक्के सेवा लोकसेवा, लोकांची कामं, समाजकारण आणि वीस टक्के राजकारण हेच ध्येयाने आम्ही पुढे जात आहोत. आणि पुढच्या या वाढदिवसानिमित्त आणखी जोमाने काम करणं, आणखी लोकांना वेळ देणं, लोकांचे प्रश्न सोडवणं आणि हक्कांसाठी लढणं हेच आमची पुढील वाढदिवसाच्या निमित्ताने आमची ध्येय.
सर, वाढदिवसानिमित्त पाहायचं झालं तर Thane शहरामध्ये विविध बॅनर्स लागलेले आहेत, ते तुमच्या पक्षाने लावलेत, परंतु एक बॅनर जो आहे तो महापालिकेच्या समोर शिवसेना शिंदे गटाने लावलेला आहे, त्यावरती तुमच्या नावासोबतच भावी आमदार म्हणून असा उल्लेख देखील केला गेलेला आहे.
असं आहे, पंचवीस वर्षाच्या राजकारणात लोकप्रतिनिधी म्हणून काम करत असताना प्रत्येक मित्रमंडळींना, कार्यकर्त्यांना, इतर पक्षातल्या कार्यकर्त्यांना वाटतं का पुढे आम्ही जावं. महापालिकातली बरेचशी सर्व पदं सांगायला गेलं तर भूषवल्यानंतर पुढे जायला वाटतं, तर त्यांनी आम्हाला शुभेच्छा दिल्या. त्यांनी वाढदिवस एक निमित्त असतं, आपले मानणारे लोक, आपला नेता, आपला मित्र, आपला भाऊ पुढे कुठे जावं म्हणून ते तसे शुभेच्छा व्यक्त करतात. आणि शिंदे साहेबांचा आज आम्ही बरोबर सरकारमध्ये आहेत, त्यांच्या नेतृत्वामध्ये सरकारमध्ये अजितदादा आणि सर्व मिळून काम करत आहेत. तर त्या पक्षांनी आधी पण लावलं होतं, मागच्या वर्षी पण मुंब्र्यामध्ये लावलं होतं आणि या वर्षी लावतात. कारण राजकारण वीस टक्के असल्यावर समाजकारण ऐंशी टक्के हे असल्यावर लोकांमध्ये मिळून काम करणं तर इतर पक्षांमध्ये नातं असतात आणि शिंदे साहेबांच्या नेतृत्वामध्ये या राज्यामध्ये आम्ही काम करत आहेत, तर त्याच्यात काय अवघड नाही.
सर, मागील वर्षात राष्ट्रवादीमध्ये फूट पडलेली होती तुमच्या वाढदिवसानिमित्त, परंतु आता ती फूट जी आहे ती पडलेली आहे. मागील वर्षी तुमच्या वाढदिवसानिमित्त माजी महापौर नरेश म्हस्केंनी असा उल्लेख केला होता की नजीब मुल्ला हे आमदारकीचे परफेक्ट मटेरियल आहेत. आता महायुतीमध्ये तुम्ही सरकारमध्ये आहात, सोबत आहात, तर काय वाटतं पक्षाने संधी दिली तर त्या संधीचा कशा प्रकारे तुम्ही सोनं कराल?
शंभर टक्के पक्षांनी संधी दिली तर जो मतदारसंघ कळवा मुंब्रा तिथून लढण्याची आम्ही मानसिकता दाखवलेली आहे, तयारी केलेली आहे. त्याच्यात शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली, अजितदादांच्या आशीर्वादाने, फडणवीस साहेबांच्या सहकार्याने नक्की आम्हाला संधी दिली तर नक्की लढणार.
कशा प्रकारची जी लढाई आहे ती कळवा मुंब्रा विधानसभेतून असणार आहे येणाऱ्या काळामध्ये?
घोडा मैदान सामने, उद्या येऊन बघा मुंब्र्याला.